आज आपण महाराष्ट्रातील एक सामाजिक ऐक्याचं केंद्र पंढरपूर, त्याच्या अगदी जवळ असलेल्या भोसे या गावामध्ये आहोत आणि इथे अकोले जिल्हा अहमदनगरवरून अगस्ती ऋषी महाराजांची जी दिंडी आलेली आहे त्या दिंडीमध्ये प्रवचन करण्यासाठी हा योग आलेला आहे. खरं मी डॉक्टर सय्यद रफिक गफूर आहे, अहमदनगर जिल्ह्यात पारनेर येथील रहिवासी आहे, MBBS आहे. 1981 पासून माझं पारनेरला आनंद हॉस्पिटल आहे आणि वैद्यकीय व्यवसायाबरोबरच आध्यात्मिक पण मला छंद आहे आणि म्हणून या ठिकाणी प्रवचनासाठी मी आलेलो आहे. खरं तर ही मानवजात जी आहे ती ओरिजिनली एक आहे. बंधुभाव हा ओरिजिनल आहे मानवजातीमध्ये, समता ओरिजिनल आहे. द्वेष आणि मत्सर आणि भेदाभेद हे नंतर माणसांनी निर्माण केलेलं आहे. हाच संदेश सगळ्या संतांचा आहे. आता सगळे वारकरी ज्ञानदेव तुकाराम म्हणत चाललेले आहेत. संत ज्ञानदेवांचा संदेश काय आहे? आता विश्वात्मकी देवी. सुरुवात आहे पसायदानाची आणि पसायदान हे ज्ञानेश्वरीचं हार्ट आहे असं आपण म्हणू. सुरुवात केली विश्वात्मके देवी, देवाची ओळख. देव कुणाचा आहे? हिंदूंचा नाही, मुस्लिमांचा, ख्रिश्चनांचा, जैनांचा नाही, विश्वात्मक साऱ्या विश्वांचा आहे. ही माऊलींनी देवाची ओळख करून दिली. तिथे कुराणाने पैगंबरांनी 1500 वर्षांपूर्वी ओळख करून दिली अल्लाहची, रब्बुल आलमीन, सारे आलमीन का रब. आलम म्हणजे जग आहे, रब म्हणजे निर्माता आहे, शासक आहे, मालक आहे, धनी आहे. अल्लाह ईश्वर रब्बुल आलमीन है, मुसलमानों का रब नहीं है वो, सारे आलमीन का रब है. किती साम्य आहे बरं. विश्वात्मक देव मराठीमध्ये, रब्बुल आलमीन अरबीमध्ये, सारे आलमीन का रब है वो. आणि तुकोबांनी काय म्हटलेलं आहे? आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तिन विना जीवा सुख नव्हे. काय ओळख आहे देवाची? आपल्या सर्वांचा आणि तो आणि किती ना दोन ना तीन ना चार ना पाच, आपुला तो एक देव करून घ्यावा, तिणविण जीवा सुख नव्हे. येरती माईके दुःखाची जनती, नाही आदी अंती अवसान. एका अभंगात तर तुकोबा छोट्याल्या मुलांना कळल अशा शब्दात सांगतायत की का रे नाटवीसी कृपाळू देवासी पोषितो जगाशी एकला तो. आता मुलांना विचारलं, जगाशी पोचतो तो, याचा अर्थ मुसलमानांनाही पोचतो का तो? हो, आणि हिंदूंनाही पोचतो का तो? अरे ख्रिश्चनांना पण, जैनांना पण, साऱ्या जगाचा पोशिंदा, पोशितो जगाशी एकला तू. काय प्रमाण दिलंय तुकोबांनी. बाळा दुधा कोण करीती उत्पत्ती. ही बाळ जी जन्माला येतात धर्तीवर लेकर, कोणत्याही जाती धर्माची असो, त्यांच्याकरता दुधाचं नियोजन करणारा कोण आहे रे सांग बरं? तो एक आहे तो. ही भगवंताची ओळख. आणि या दिंड्या ज्या बिचाऱ्या निघाल्या ती सगळी भोळी बाबडी लोक देवाच्या शोधात आहे, ईश्वराच्या शोधात आहे, भाव आहे त्यांच्या ठाई. त्यांच्यापर्यंत तुकोबांचा संदेश गेला पाहिजे, माऊलींचा संदेश गेला पाहिजे, पैगंबरांचा संदेश गेला पाहिजे. आपल्याला अधिक वेळ नाही, पण या फोल्डरमध्ये ते जे साम्य आहे समाज सद्भावनेचं ते मी दिलेलं आहे. तुकोबांची आणि पुण्यातील अनगडशाह फकीर रहमतुल्लाह अले, शेख अनगडशाह फकीर घनिष्ठ संबंध होता. अनगडशाह बाबांचं देहूला जाणं होतं आणि तुकोबांचं अनगडशाह बाबांच्या मठामध्ये येणं होतं. ते तुकोबांची जी कीर्तनं झालीत ना म्हणतात मशिदीत, ते अनगडशाह बाबांच्या खानकामधल्या मशिदीत झालेली आहे. किती श्रीगोंद्यामध्ये संत शेख मोहम्मद महाराज आहेत. साऱ्या दिंड्या येतात ना, दर्शनाशिवाय येत नाहीत, पुढं हॉल्ट करतात तिथं. म्हणजे तुकोबांचं आणि संत शेख मोहम्मद महाराजांचं जुळतं, तुकोबांचं आणि हजरत शेख अनगडशाह फकीर रहमतुल्लाह अले त्यांचं जुळतं. फार कशाला, शोभा त्यांचे आजोबा मालोजी राजे, बरोबर ना? मालोजी राजांनी ना एवढा आदर होता, शाह शरीफ रहमतुल्लाह अले सुफी आहेत, पीर आहेत, संत आहेत, सुफी अहमदनगरला दर्गा आहे त्यांचा. आणि शाह शरीफ बाबांप्रती असलेल्या आदरामुळे मालोजी राजांनी आपल्या दोन्ही मुलांची नावं, एकाचं ठेवलं शहाजी आणि दुसऱ्याचं ठेवलं शरीफ जी.
म्हणजे शाह शरीफ बाबांचं आणि मालोजी राजेंचं जुळतं. शिवराय हे शहाजींचे चिरंजीव. फार काय आणखी सांगायचं गरज नाही. पुण्यामध्ये आपल्याला सर्वांना अभिमान आहे की महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुलेंनी पैगंबरांचं गुणगान करणारा पोवाडा लिहिलाय, जहामर्द मोहम्मद. सावित्रीमाईंबरोबर उस्मान शेखची बहीण फातिमाबी शेख पहिल्या दिवसापासून खांद्याला खांदा लावून शिक्षिकेची भूमिका निभावणारी. किती साम्य होतं. फुलेंचं पैगंबरांचं जुळतं, सावित्रीचं फातिमांचं जुळतं. अजून काय सांगावं, पैठणचे एक संत एकनाथ आणि हे श्रीगोंद्याचे संत महम्मद महाराज गुरुभाऊ आहेत. तुम्ही म्हणाल गुरु कोण, तर एकनाथ महाराजांची गुरु आहे जनार्दन स्वामी, आणि जनार्दन स्वामी आणि शेख मोहम्मद महाराज गुरुभाऊ आहेत. दोघांची गुरु कोण आहेत विचारलं तर आपल्याला सांगता येणार नाही. हजरत शेख चांद शाह बोधले रहमतुल्लाह स्वामी जनार्दनांचे गुरु. तुम्ही आता मोबाईलवर पहा, विचारा प्रश्न की जनार्दन स्वामींचे गुरु सांगाल की चांद शाह बोधलेंचं नाव येईल. हा एवढा प्रचंड वारसा आहे आपल्याला बंधुत्वाचा, समतेचा, सद्भावनेचा. मग हा द्वेष असा असतानाही त्याचं कारण आहे की आपण खऱ्या इतिहासापासून अनभिज्ञ आहोत. तो आपल्याला प्रवचनातून, व्याख्यानातून लोकांना सांगायचं आहे. मी फक्त एकच सांगतोय की पैगंबरांच्या वाङ्मयामध्ये आहे ना, एक खूप घटनेचं वर्णन आहे की वणवा भडकलेला आहे, अतिशय नमृद माहिती आहे ना, जास्त खोलात न जाता एक चिमणी आपल्या चोचेमध्ये एक एक थेंब पाणी आणून त्या भयंकर वणव्यामध्ये टाकते. तर कोणीतरी तिला आश्चर्याने विचारलं की बावळट, तुला डोकं आहे की नाही, पागल, तुझ्या एक थेंब पाण्याने काय फरक पडणार आहे, हा एवढा भयंकर वणवा. तो छोटासा जीव, चिडिया, चिमणी, ती त्याला उत्तर देते, दीड शहाण्या, मला माहिती आहे माझ्या एक थेंब पाण्यानं हा वणवा विझणार नाही, पण उद्या जेव्हा मृत्यू पश्चात मी भगवंतासमोर उभी ठाकेल तेव्हा या वणव्याचा इतिहास लिहिला जाईल, तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यांमध्येही नाही आणि तमाशा पाहणाऱ्यांमध्येही नाही, आग विझवणाऱ्यांच्या लिस्टमध्ये समाविष्ट केलेलं असेल.
आज आपल्या समोर हा वणवा भडकतोय द्वेषाचा, है ना, विध्वंसाचा. आणि आपण आपलं आत्मपरीक्षण करायचं, आपण कोणत्या लिस्टमध्ये आहोत. हा अध्यात्म जो आहे ना, हा अध्यात्म याच्याशिवाय दुसरा काही नाही. आपल्या जीवनाचा उद्देश आपल्याला सांगतो तो की हा जन्म आग लावण्याकरताही नाही आणि तमाशा पाहण्याकरताही नाही, तर माणसं जोडण्याकरता आहे, आग विझवण्याकरता आहे. मृत्यू तर अटळ आहे, आपल्या सर्वांना जायचं इथून. कोण राहण्याकरता आलेला आहे? आज नाही तर उद्या. गेले नाहीत का माणसं? सगळे गेले. चांगलं काम करणारे गेले आणि आग लावणारे पण गेले. मग काय सर्वांचा एंड सारखाच होणार आहे का? आज बेटी बचावच्या भूमिकेकरता आपण आंदोलन करतोय आणि याच्यासारखं मला वाटतं पवित्र कार्य दुसरं कुठलं नाही. 3000 डिलिव्हऱ्या जर तुम्ही अशा केलेल्या आहेत, कुराणाचं म्हणणं आहे, जिसने एक शख्स की जान बचाई, ज्याने एका माणसाला, एका व्यक्तीला जीवदान दिलं, त्याने अखिल मानव जातीला जीवदान दिलं. म्हणजे एक मुलगी जर तुम्ही वाचवली तर जगाला जीवदान दिल्यासारखं आहे. किती श्रेष्ठ काम आहे. आणि पैगंबरांच्या शब्दात सांगू काय, पैगंबर साहेब त्यांच्या काळामध्ये इकडं डिलिव्हरी सुरू झाली का की खड्डा खोदून ठेवायची. जर का मुलगी जन्माला आली का त्या खड्ड्यात पुरून टाकायची, जिवंत गाडून टाकायची. ही प्रथा पैगंबरांनी अमानुष प्रथा बंद पाडली आणि लोकांना उपदेश दिला की ज्यांच्या घरी एक अथवा दोन अथवा तीन मुली जन्माला आल्या आणि त्या मायबापांनी त्यांना जिवंत दफन न करता मुलासारखंच प्रेमानं संगोपन केलं, शिकवलं, वाढवलं आणि योग्य वराशी विवाह करून दिला, मैं उन माँ बाप को जन्नत की जमानत देता. नमाजवर वॉरंटी नाही दिली जन्नतची, हजवर वॉरंटी नाही दिली, जकातवर वॉरंटी नाही दिली, बच्चियों को, लड़कियों को, मुलावर पण नाही, लड़कों के ऊपर नहीं, लड़कियों के लिए. काय मुलीचा जन्म झाल्यानंतर आता कोणतं तोंड दाखवू लोकांना, एवढा नाराज होणारा तो बाप आता मुलीच्या जन्मावर दिवाळी मनवला साजरी करू लागला, ईद साजरी करू लागला. ही प्रथा, माँ के कदमों के नीचे जन्नत है, बीवी सबसे बड़ी नेमत है. काय स्त्रीचा जी महत्ता, सन्मान, तो आपण ते काम करत आहोत मुलींना. आज आपल्याला गांभीर्य नाही त्याचं, पण तुम्हाला ठाऊक असेल, तुम्ही त्या क्षेत्रात काम करतात, आपल्या देशामध्ये 8.5 कोटी मुली जिवंत मारल्या गेल्या. गुन्हा काय होता माहिती? पाप काय केलं होतं? जन्माला आले नव्हते. पाप करायचा काय प्रश्न आहे? तुमच्याकडं मशीन आलं सोनोग्राफीचं आणि तुम्हाला कळू लागलं मुलगा आहे की मुलगी.
मुलगी.
रिपोर्ट आला मुलगीचा की झालं तिचं काम बिचारीचं. पैगंबरांच्या काळात सोनोग्राफीचं मशीन नव्हतं.
जिवंतपणे मार.
डिलिव्हरी झाल्याशिवाय कळत नव्हतं मुलगा आहे का मुलगी. डिलिव्हरी झाली, आता मुलगी आली का काम झालं तिचं. कुराणात म्हटलेलं आहे, व इजल मौऊदतु सुइलत बिअय्यि ज़ंबिन कुतिलत, क्या बीतेगी उस दिन जिस दिन इन मासूम बेगुनाह निष्पाप बच्चियों को अल्लाह जिंदा करके पूछेगा कि बच्चियों क्या पाप किया था तुमने, किसने तुम्हारे साथ ये जुल्म किया और क्यों किया. म्हणजे जे करणारे त्यांच्याकडे पाहणार सुद्धा नाही भगवंत, असं पाप आहे, पाहणार सुद्धा नाही. आता तर मला वाटतं हे याच्यामध्ये दोषी फक्त आईबाप नाहीत. मी डॉक्टर आहे आणि तुम्ही पण डॉक्टर आहात.
समाज पण आहे.
मुलीची डिलिव्हरी करता बिगर पैशाची, असे डॉक्टरांची गरज आहे समाजाला. पण या निष्पाप मुलींची गर्भलिंग परीक्षा करणारा आणि सांगणारा ही मुलगी आहे तो दोषी आहे की नाही? आणि मग नंतर नको आम्हाला ही मुलगी, आणि मग त्याच्याकरता ॲनेस्थेसिया देणारा तो ॲनेस्थेटिस्ट तो दोषी आहे की नाही? आणि प्रत्यक्ष त्या मुलीचा बिचाऱ्याचा, जिवंत मुलीचा, जिवंत मुलीची, तुम्हाला त्याचे गांभीर्य कळावं म्हणून मी म्हणतो की जीर्ण झालेलं म्हातारं एकदम मरणाकाठी निष्पन्न, त्याला पोत्यात भरून ठेवलं आणि आपण त्या हात्यार घालून त्याचं टंगडं तोड, त्याची बोटं तोड, त्याचा हात मोड, किती कासावीस जीव होत असेल. अरे हे बाळ आईच्या गर्भात काय मेलेलं आहे का? जिवंत आहे. काय जीव कासावीस होत असेल. हे लोक हत्यारं घालतात आतमध्ये आणि तिच्या बिचारीची पार्ट सगळे तोडून, जिवंत तोडून आईला दिली बोल, त्या बिचारीला कुठं बोल दिलेली, मारायचं काम करतात. हे सगळे दोष आज यांना त्याची जाणीव नाही, पण त्या दिवशी जेव्हा गाठ पडेल आणि जाब द्यावा लागेल तेव्हा यांना जाब द्यावा लागेल की तुला डॉक्टर बनवलं होतं पेशंट जगवायला की पेशंट मारायला. एवढी त्याला दात खिळी बसेल, पश्चाताप होईल. खूप महान काम आहे. मुलींची हत्या करू नका रे, मुलींची हत्या करू नका, निष्पाप निष्पाप मुलींचा जीव घेऊ नका. आणि भाग्य मुली बदलतात, भेद नाही, त्यांनी कुणामध्ये भेद केला नाही मुला मुलींमध्ये. असो, मी अधिक बोलणार नाही. आपण संधी दिली त्याबद्दल खरं या दिंडीमधून आपल्याला समतेचा संदेश द्यायचा. तुम सब एक माँ बाप की संतान हो, कुराणाचं म्हणणं आहे. माझं तर असं ठाम म्हणणं आहे की हा हारून भाई, इम्रान भाई आहे ना, तो मुस्लिम नाही जर त्याचा इमान नसेल की हिंदू माझे बांधव आहेत. ईमान, मेरा ये ईमान है की सारे इंसान मेरे भाई है, कारण कुराणाचं म्हणणं आहे आणि तुम्ही कुराणावर इमान ठेवता. कुराणाचं म्हणणं आहे, या अय्युहन्नास इन्ना खलकनाकुम मिन ज़करिन व उन्सा, ऐ इंसानों हमने तुम सबको एक ही पुरुष और एक ही स्त्री से पैदा किया है. अगर ऐसा है तो सब कौन है हमारे?
भाई बहन.
तुकोबांचं म्हणणं आहे, अवघी एकाचीच वीण तेथे कैचे भिन्ना भिन्न, भेदाभेद भ्रम अमंगल. आणि आधुनिक विज्ञानाचं काय म्हणणं आहे? आता बोललो ना लोकांसमोर, द्यावर मुसलमानाचं रक्त हिंदू पेशंटला देऊ आपण,
रिएक्शन होते.
पेशंट श्रोत्यांना विचारतो मी, खाजो सुटते नाही का लगेच? रिॲक्शन येते नाही का? नाही नाही नाही, रिॲक्शन नाही येत. चालतं ते, जीवदान भेटतं. आणि हिंदूचं रक्त द्या बरं मुसलमानाला, चलताय?
चलता.
चलताय? चलता नाही, दौडताय, पळतं ते, जीवदान भेटतं, जीवदान. निवड रक्त नाही, मरणोत्तर नेत्रदान, डोळे, Kidney transplant, liver transplant.
बरोबर. heart Transplant.
म्हणजे आधुनिक विज्ञान, मेडिकल सायन्स सुद्धा कुराणाच्या, तुकोबांच्या, पैगंबरांच्या समतेच्या, बंधुत्वाच्या भूमिकेवर स्टॅम्प मारते. ब्लड रिलेशन आहे तुमच्या सर्वांमध्ये, तुम्ही समान आहात. भेदाभेद भ्रम आहे, बकवास आहे, थोतांड आहे, पाप आहे ते तुकोबांचं म्हणणं आहे. हे समाजासमोर आणून आपल्याला आज समाजाला जोडायचं काम करायचं. सद्भावनेशिवाय देशाची प्रगती होणार, कुठल्याही समाजाची प्रगती होणार नाही जिथं शांतीच नाही, सद्भावनाच नाही. आता तर वाट लागलेली आहे, भावाला भावाची ओळख नाही. आईबाप वृद्धाश्रमात आहेत. आता आईबाप काय दुसऱ्याची आहेत का?
नाही.
मला आणि सांगावशी वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये MD paediatric doctor, paediatrician सुप्रसिद्ध, म्हातारपणी 15 वर्ष वृद्धाश्रमात राहून एक्सपायर झाला. त्याला मुलगा नाही, मुलगी नाही असं आहे का?
नाही.
मुलगा आहे आणि तो अडाणी आहे का?
नाही.
नाही, MS general surgeon. मुलगी नाही, मुलगी पण आहे आणि कोण आहे माहिती आहे? MBBS MS gynaecology, स्त्रीरोगतज्ञ मुलगी. जावई पण डॉक्टर, सून पण डॉक्टर आणि डॉक्टर साहेब सासरे पिडियाट्रिशियन. वृद्धाश्रमात 15 वर्ष राहून एक्सपायर होतो रे तो बाळ. एक्सपायर झाल्यावर यांना कळवलं दोघांनाही, मुलालाही मुलीलाही. तर ते त्या वृद्धाश्रमवाल्यांना म्हटले विधी करून टाका, आमचा काही आक्षेप नाही तुमचा.
ही जर नीतिमत्ता अशी रसातळाला चाललेली असेल तर हिंदू मुस्लिम सोडून द्या, एका घरातच भाऊ भावाला विचारेना. अशा वेळी नितांत या संदेशाची गरज आहे, म्हणजे पैगंबरांची गरज आहे, संतांची गरज आहे. शेवट करूया आपण की ठीक आहे, BJ medical कॉलेजमधून आपण विद्यार्थ्यांना डॉक्टर बनवू, बरोबर आहे ना? कॉम्प्युटरच्या कॉलेजमधून कॉम्प्युटर तज्ज्ञ बनवू, लॉच्या कॉलेजमधून बेस्ट वकील बनवू आपण, इंजिनिअरिंग कॉलेजमधून बेस्ट इंजिनियर बनवू, पण तो माणूस असेल की नाही प्रश्नचिन्ह आहे. मला असं वाटतं की माणूस बनवणारं कॉलेज आपल्या महाराष्ट्रात पाहिजे एखादं. तसं कॉलेज नाही आहे, ते कॉलेज आहे तुकोबांचं, पैगंबरांचं. अध्यात्म हा विषय आहे, हा माणसाला माणूस बनवणारा विषय आहे, डॉक्टर बनवणारा नाही, पण माणूस बनवणारा आहे. अगोदर माणूस आणि मग डॉक्टर, अगोदर माणूस मग इंजिनियर, अगोदर माणूस मग क्लास 1 अधिकारी. आता काय झालं, क्लास 1 अधिकारी माणूस नाही, टेबला खालून. ते हजारे अण्णा वैतागून म्हणाले, करा भ्रष्टाचार, पण कुठं करावं याचं तर भान ठेवा. तुम्हाला माहिती आहे का म्हणाले ते? ती पौष्टिक आहाराची योजना चिकीची, त्याच्यात माती कालवली, त्याच्यात भ्रष्टाचार. आणि गरिबांची पोरं आहे झेडपीच्या शाळेत जाणारी, आणि त्यांच्या निदान तिथं तरी नको. तर माणसाला माणूस बनवणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि तो विषय तुकोबांचा आहे, पैगंबरांचा आहे, तेव्हा त्याची गरज आहे आपल्याला, आज नितांत गरज आहे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, ही दुआ आहे, ही प्रार्थना आहे. कुणी केली माहिती? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केली. तीच प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.